ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त महाराष्ट्र एटीन न्यूज बुलेटिन सुरु होणाऱ्या स्वर्गीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळात आपल्या विभागातील जास्तीत जास्त तरुण नोकरीसाठी तांत्रिक दृष्ट्या सक्षम होतील त्या दृष्टीने विमानतळ रोजगार मार्गदर्शन शिबिराचे पहिले शिबिर शेतकरी कामगार पक्ष आणि जय चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार बाळारम पाटील माझी पनवेल पंचायत समिती सभापती काशीनाथ पाटील माजी नगरसेवक गणेश पाटील गोपाळ भगत माझी नगरसेविका प्रीती जॉर्ज आणि सौ सारिका भगत सर्वप्रथम माझ्या इथे तमाम आलेल्या तरुण पिढीला मी नमस्कार करतो कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर जॉब रिक्वायरमेंट आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर तरुण वर्गा जॉबलेस आहे याचं एकदम अतिशय दुःख देखील होते की त्यांना जॉब नाहीये परंतु एक भावना चांगली देखील मनात आहे की त्यांच्यासाठी कुठेतरी आम्ही सगळी मंडळी प्रामाणिक प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नांना नक्कीच यश येईल याच्यात माझ्या मनामध्ये तरी तिळ मात्र शंका नाही आज आमच्यासोबत गायकवाड साहेब आले त्यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्याची कहाणी सांगितली की आज जवळजवळ त्यांना या वर्षातच पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत की ते कुठून शिकून कसे लागले आणि तेहतीस वर्षाची त्यांची सर्व्हिस एअर इंडियामध्ये दे झाली देन आमच्यासोबत भूषणजी आहेत आमच्यासोबत वसीमजी आहेत ही मंडळी देखील तरुण पिढी इथलीच आहे आणि ते देखील स्वतः एअरपोर्टमध्ये बारा तेरा चौदा पंधरा वर्ष काम करून आज ती मंडळी स्वतःचे इन्स्टिट्यूट उठून बसले परंतु इन्स्टिट्यूट म्हणजे नुसतं कमवणं हे देखील नाहीये तर त्याच्यातून आपल्या इथल्या तरुण तरून तरुणीला काहीतरी मदत झाली पाहिजे या देखील भावना त्यांच्या मनामध्ये आहेत आणि त्या भावना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी माझी जेम मध्ये चॅरिटेबल संस्था आणि माझ्या शेतकरी कामगार पक्ष हे दे आम्ही त्याच्यात उतरलेलो खरोखर की येत्या काही दिवसातच किंवा येत्या काही महिन्यात हे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ चालू होईल अशी अपेक्षा आम्ही बाळगतो आणि त्या पद्धतीनं काम देखील जोरात सुरू आहे परंतु त्याच्यावर आम्ही न थांबता था। आज मुंबई पुणे बाजूला जे एअरपोर्ट्स आहेत डोमेस्टिक एअरपोर्ट्स आहेत याच्या कुठेतरी आपल्या तरुणांना वाव मिळावा आणि मग नंतर आपला एअरपोर्ट ज्यावेळी चालू होईल त्यावेळी आपल्या एअरपोर्टला तर संधीच संधी आहे तर तेव्हा आपण आपला जर तरुण तरून तरुणी तिथे जातील आणि इंटरव्ह्यूला तर त्यांच्याकडे ते स्किल असायला पाहिजे ते स्किल डेव्हलपमेंट सर्टिफिकेट त्यांच्याकडे असायला पाहिजे ह्यासाठी खर तर आमची तयारी गेल्या काही महिन्यापासून चालू आहे आणि त्याचाच भाग हा आजची पहिली मिटिंग जवळजवळ एक हजारहून अधिक विद्यार्थी आज तरुण तरुणी त्याच्यात सामील झाले आणि जवळजवळ रजिस्ट्रेशन आम्हाला आम्हाला जवळजवळ साडेचार हजार चार हजार आठशे पर्यंत दोन दिवसापासूनच दोन दिवसात लिंक चालू केले आणि त्याच्यात आलेले आहेत म्हणजे असे सेशन्स आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर भरवायला लागतील आणि नुसते सेशन्स नाही तर त्यांच्या मनातला जो कॉन्फिडन्स आहे आपल्या तरुण तरुणींचा तो कुठेतरी बिल्ड करण्याचा किंवा त्यांचा कॉन्फिडन्स लेवल त्यांची वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही जे मात्र चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत तर नक्कीच मला आशा आहे की हे जे आपण भूमिपुत्र म्हणतो तर भूमिपुत्र खरं दिवा पाटील साहेबांना खरी श्रद्धांजली अर्पण ज्यावेळी होईल जेव्हा माझा भूमिपुत्र हा इथे पूर्णत शिकून स्वतः सक्षम होऊन स्वतःच्या पावलावर स्वतःच्या कर्तृत्वावर तो तिथे कामाला लागेल हीच खरी माझ्या हिशोबाने की आमच्या सर्वांच्याच तरुण पिढीच्या हिशोबाने दिवा पाटील साहेबांना ही श्रद्धांजली असेल असं माझं मत आहे तर पुन्हा एकदा मी आलेल्या या सर्व तरुण वर्गाला मनापासून त्यांना विनंती करतो की आपण जे आज इथून ज्ञान घेतलंय त्याच्यावर पुढे अजून विचार करून कुठल्या प्रकारचे तुम्हाला गायडन्स कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण हवं असेल तर नक्कीच आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा आमचं पेज बघा आमच्या पेजवर लिंक आहे त्याच्यात कुठे जॉब असणार ते तुम्हाला दिसणार आहेत कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण घ्यायला पाहिजे कुठलं शिक्षण असायला पाहिजे किंवा एखादा दहावी फेल आहे त्याच्यासाठी कोणती जॉब कोणतं जॉब असणार आहे बारावी पास असणार आहे त्याच्यासाठी कोणते जॉब असणार आहे या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका जागी मिळणार आहेत तर मी पुन्हा एकदा आलेले माझे सर्व सहकारी आमच्या नगरसेविका आहेत आमचे आमदार बाळाराम पाटील साहेब आहेत माझे वडील सन्मान्य जयम मात्रे साहेब या सगळ्या मंडळींनी जे आम्हाला मला सहकार्य केलंय त्या सहकार्याचं फलित कुठेतरी आज इथे मला दिसताना आहे तर या सर्व तुमच्या सहकार्यामुळेच हे सगळं शक्य आहे तर नक्कीच इथून पुढे आपल्याला आपला, आपला तरुण मग तो भारताच्या कानाकोपऱ्यातून इथे राहायला आला असेल तरी त्याच्यासाठी देखील हे आहे असं नाही की मी नुसतं भूमिपुत्र म्हणालो भूमिपुत्र तर आहेतच त्यांच्या वरती देखील इथे नोकऱ्या आहेत की वरती म्हणण्यापेक्षा की लाखो नोकऱ्या इथे असणार आहेत त्यामुळे येणारा सगळा तरुण वर्ग याच्यासाठी हे जॉब्स ओपन आहेत तर आपण नक्कीच त्या प्रकारे तयारीला लागूया एवढीच विनंती करतो नक्कीच तुम्ही बघताय की आता जसं दिबा पाटील साहेबांचं विमानतळाला नाव पडावं यासाठी सगळेजण एकत्र येऊन प्रयत्न करत आहेत त्याच पद्धतीनं नोकरीसाठी देखील जसं मगाशी आमदार साहेबांनी सांगितलं की तिथे मिळणारे बिझनेस मग काही शॉप्स असतील हे देखील तिथे भूमिपुत्रांचा हक्क असावा त्या पद्धतीची मागणी आपण सिडकोचे एम डी आणि मंत्री महोदयांकडे केलेली आहे आणि नुसती मागणी नाही तर आम्ही एकदा मागणी करतो तर ते पाठपुरावा त्याचा करून आम्ही ते यशस्वीरित्या काम करत असतो त्यामुळेच हे तुम्हाला आज या ठिकाणी या ट्रस्ट अध्यक्ष प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्या सारे सहकारी व्यासपीठावर माझ्या मांडव सहकारी आणि मोठ्या संख्येने योग्य वेळी आणि अतिशय गरजेच्या मुद्द्याला प्रीतम मात्रे यांनी हात आहे त्याबद्दल सुरुवातीला त्यांचं मनापासून आपण ज्यावेळेस जागे होऊ तोपर्यंत तो वेळ निघून गेलेली अशी परिस्थिती व्हायला नको ही समय सूचकता प्रीतम मात्रेने दाखवलेली आहे आणि आपल्याला मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीने इमेशन क्षेत्रातली मंडळी आपल्यासमोर आणलेली आहे आता ज्याने आपल्याला मार्गदर्शन केले ते वसी पनवेलच्याच टाक्यावरला हा तरुण आहे आणि त्यांना या क्षेत्रामध्ये उतरण चांगल्या पद्धतीने स्वतःला मॉडिफाई करत करत चांगलं हे संपादन केलेलं आहे आज आपल्या समोर त्या संधी आहेत आपण विमान किंवा विमानतळ म्हटलं की एअर ऑस्टेस पायलट याच्या पलीकडे जात नाही ही वस्तुस्थिती आहे पण प्रत्यक्षात मात्र या जागा असतातच पण त्याच्यापेक्षा या अतिशय मोठ्या प्रमाणावर ग्राउंड स्टाफ असेल बॅक ऑफिस असेल किंवा टेक्निकल टीम ज्या आहेत सगळ्या इंजिनिअरिंग मध्ये हे अतिशय मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी राहत असतात आणि त्याच्यासाठी या परिसरात त्या प्रकल्प क्षेत्रातल्या आणि प्रकल्पाच्या परिसरातल्या तरुणांसाठी आपण या ठिकाणी ट्रेनिंग आयोजित करा अशा पद्धतीचा पाठपुरावा आम्ही मंडळ सिडको आणि आदानी यांच्याकडे लावलेला आहे माझ्या माहितीप्रमाणे महिना दोन महिन्याच्या अवधीत या ट्रेनिंग ऑफिशियली चालू होतील त्यामध्ये आपल्याला निश्चित संधी मिळेल पण ते होण्यापूर्वी या क्षेत्रामध्ये कुठकुठल्या संधी आहेत त्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे आज आपल्याला या शिबिरातून समजणार आहे दोन दोघं आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत पहिली गोष्ट आपण भिडबाटनं बाळगता बोलायला शिकलं पाहिजे हे ज्या एअरलाईन्सच्या ऑफिसला असणारी मंडळी काही फार कोणी एकदम अगदी आईच्या पोटातून सगळं ज्ञान घेऊन जन्मलेले असतात असं नाहीये पण बोलण्यात सफाई समोर आलेल्या पेश प्रसंगावर मार्ग शोधण्याचा प्रयत्न करणं त्यासाठी योग्य तो निर्णय घेणं हे गुण आपोआपच त्यांच्यामध्ये येत राहतात ग्राउंड स्टाफवर काम करणाऱ्यांच्या बाबतीत आपल्या मनामध्ये थोडीसा गैरसमज आहे की हे काम इथं कुठं क्लिनरचं काम आहे काय आहे का पण टेक्निकल कामाला तुम्हाला साईडवर फिल्डवर जावंच लागतं आणि <laughs> त्या दृष्टीनं आपण तर एकदा जर आय विचार केला तर अगदी आता तर म्हणजे डायरेक्ट चेकिंग सर्विसेस एअरलाइन्स चालू केलेल्या आहेत जेव्हा झमेला आपल्याला विमानापर्यंत पाच आणि चेक ला व्हायचा तो आता काहीतरी सहाशे रुपये पर पॅसेंजर पडले की आदाने डायरेक्ट आपल्याला एअर गेट घेऊन ठेवतात अशी परिस्थिती आहे साऱ्यासाठी आपल्याला बोलण्यावर प्रभुत्व आणावं लागेल पण तिथं बोलणं गरजेचं आहे त्यासाठी हिंदी इंग्रजीवर तुमचं कमांड असला पाहिजे प्रवासाला जाणारी बऱ्यापैकी मंडळी मराठी असली तरी त्या एअरपोर्टवर इंग्रजी बोलण्याचा अड्यास असतो